नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली आठशे तीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे वीस रुपये. बाजार समिती बार्शी जात आहे काळी, आवक आलेली तेरा क्विंटलची, किमान दर आहे नऊ हजार रुपये, कमाल दर आहे नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार चौदा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे एकावन्न रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे सदोतीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली एक हजार पाचशे तेरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीस रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार सहाशे चोपन्न क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार त्रेसष्ट रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे ब्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सत्याऐंशी रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार एकशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली एक हजार चारशे बावीस क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे छत्तीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.